जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अतिक्रमण काढतायत तर गटार देखील भूमिगत करून रस्ता प्लेन करावा, माजी नगरसेवकांची मागणी. संगमनेर शहरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असताना वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीला अतिक्रमणे कारणीभूत ठरले आहेत. झालेली अतिक्रमणे हटवण्याची नागरिकांची मागणी असताना त्या संदर्भाने नगरपरिषद, सार्वजनिक बांधकाम आणि पोलीस प्रशासनाने एकत्रित बैठक घेतली होती. त्यानुसार प्रशासनाने एकत्रित येऊन अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. दिल्ली नाका परिसरातील अतिक्रमण काढत असताना दुकानदार, रहिवाशी यांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास प्रशासनास मदत केली. मात्र नगर रोडवरील असलेली गटार, त्यावरील ढापे उंच असल्यामुळे त्याचा उपयोग फुटपाथसाठी देखील केला जातो. मात्र यामुळे रस्ता अपुरा पडतो आणि याचा आसरा घेत अतिक्रमण देखील होतात. त्यामुळे गटार भूमिगत करून रस्ता प्लेन करावा अशी मागणी माजी नगरसेवकांनी प्रशासनाकडे केली आहे, जेणेकरून रस्त्याची रुंदीही वाढेल आणि अतिक्रमण देखील होणार नाही. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांची माजी नगरसेवक नूरमोहम्मद शेख, रिजवान मंत्री, आरिफ देशमुख, फरीद फिटर व आदींनी चर्चा केली आहे. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
काय माहिती आहे का, सरकारी काम आणि एक महिना ताप तुम्ही काढून जाणार आणि ते महिनाभर असं पडून राहिलं ना, ते उपयोग होणार नाही एवढं करून. आमची तर अशी इच्छा होती, आम्ही अतिक्रमण काढायच्या अगोदर बोललो होतो, तुम्ही गटर काढा, बरोबर ना साहेब? असंच बोललो होतो ना. गटर काढले याच्यामुळे गाड्या त्याच्या बाहेर लागतात.
काही फायदा नाही का याच्यामध्ये? तुमचं अतिक्रमण काढून फायदाच नाही.
प्लेन प्लेन करून द्या ते, प्लेन
पण साहेब, लवकर करा. काय माहिती का बघा, आता तुम्ही
तुम्ही करून जाणार, 6 महिन्यांनी येणार, पण फायदा नाही होणार याचा. थोडं फास्ट करा फक्त.
एक लक्षात घ्या, हे जे काढले ना अतिक्रमण, ही म्हणजे व्यवस्थित केलं तरच त्याला हे विचार अगोदर
हा हा नाही तर नाही होणार.
फायदा नाही होणार ना.
गोरगरिबांची नुकसान करायची.
सकाळपासून आम्ही
लोक घेऊ शकत
घेऊ शकत नाही. हे प्लेन व्हायला पाहिजे.
आणि तुम्हाला अतिक्रमणची काही अडचण नाही, लोक स्वतःहून देऊ राहिले.
हा, लोक काढतात.
स्वतःहून देऊ राहिले.
Thank you very much. तुम्ही सगळं कोणी काही नाही बोललं
सकाळपासून काय बोलले का साहेब? साहेब. हो सर, नाही बोललं का?
कोणीच काही
नाही बोललं. आणि अजून बी कोणी बोलणार नाही. तुम्ही फक्त रस्ता
काम लवकर करा फक्त.
रस्ता व्यवस्थित.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.